उरले नाही. जे खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब, माझा जिव्हाळ्याचा एक मित्र, ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती 1.5 वर्ष, तो आज पुन्हा माझ्यासाठी इथं धावून आला. ते आमदार उत्तमराव जानकर, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ माने, व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, गुंडाला का फटाकड्या बंद करा, किती जणांना सांगायचं, बसताय, उतराय जरा खाली गावात. व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी, तालुका अध्यक्ष गुंडा खटकाळे, दादासाहेब वाघमोडे, सागर पाटील, दिग्विजय पाटील, सर्व इतर नेते. आज मित्रांनो, ही लढाई खऱ्या अर्थानं आहे ती सांगोला नगरपालिकेची निवडणूक आहे. ही लढाई आहे, हे फटाकड्या भाषण करू देत नाही, हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आज आपल्याला गुलाम बनवलं, इंग्रजांनी गुलाम बनवलं, त्यापेक्षा ही मोठी गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच धोका आहे. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख 75 वर्ष आणि शहाजी बापू पाटील 51 वर्ष, दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला होता. आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मानानं चालत होता, हे आमचं राजकारण होतं. आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं. हेलिकॉप्टरने येतं धाड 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 मिलिटरीच्या माणसासारखं चालत सुटायचं, दाब द्यायचा, धाक धपाशा दाखवायला चाललंय काही नेमकं ते. निवडणुका लढवायला का तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्यावर करा फिरायला लागायचं. तुमच्या सगळ्यांना माझी आई.